News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
जमीन विक्री व्यवहाराबाबत समजुतीचा करारनामा केला, मात्र व्यवहार पूर्ण न करता बांधकाम व्यावसायिकाची पंचवीस लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. रावेत येथे एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते चोवीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत हा प्रकार घडला. नामदेव शंकर पोटे वय पंच्याहत्तर, राहणार चिंचवड यांनी या प्रकरणी सोमवार चोवीस तारखेला रावेत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. बाळासाहेब दत्तात्रय गवारे वय पन्नास, राहणार बालाजीनगर चिंचवड यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी पोटे बांधकाम व्यावसायिक आहेत. बाळासाहेब गवारे यांचा रिअल इस्टेटचा व्यवसाय. गवारे याने रावेत येथील चाळीस गुंठे मिळकत पोटे यांना खरेदी करून देण्याबाबत समजुतीचा करारनामा केला. त्यासाठी गवारे यांनी पोटे यांच्याकडून पंचवीस लाख रुपये घेतले. त्यानंतर जमिनीचा व्यवहार पूर्ण न करता त्यांना जमीन खरेदी करू न देता त्यांची फसवणूक केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र कदम तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.